मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा, आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी आणि पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान सीमेवरील परिस्थिती ही तापलेली आहे, त्या संदर्भातले काही नवीन अपडेट्स घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत. काही वेळापूर्वीच परराष्ट्र मंत्रालयाची आणि तसंच सैन्य दलाची सुद्धा पत्रकार परिषद पार पडलेली आहे, ज्याच्यामध्ये कालपासून झालेल्या हल्ल्यांसंदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. पण काल साधारणतः याच सुमारास पुन्हा एकदा पाकिस्तानने हल्ले करायला सुरुवात केल्यानंतर आज कदाचित त्याचे प्रिकॉशनरी मेजर्स किंवा त्या संदर्भातला सुद्धा पुढचा आढावा घेण्यासाठी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत पुन्हा एकदा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या बैठकीला काही वेळापूर्वीच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा पोहोचलेले आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सुद्धा या बैठकीला आलेले आहेत. तसंच तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख या बैठकीला हजर आहेत आणि त्याचसोबत C D S chief of defence staff हे सुद्धा या बैठकीला आलेले आहेत. आजची ही बैठक नेमकी कशासाठी घेण्यात आलेली आहे, तसंच आज जी पत्रकार परिषद झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाची माहिती जी आहे ती सुद्धा या बैठकीसंदर्भात देण्यात आलेली आहे, त्याही बद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि तसंच ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा कुठेतरी भारत आणि पाकिस्तानमधला युद्धाचा भडका असणार आहे का, याही अनुषंगाने आपण जी महत्त्वाची माहिती आहे तीही जाणून घेणार आहोत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर. सर, काल ज्या पद्धतीने आपल्याकडनं ऑपरेशन सिंदूरचा पार्ट टू करण्यात आलेला होता की आपल्याकडनं लाहोरमधले एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला किंवा तो हल्ला आपण केलेला होता, तरी सुद्धा पाकिस्तानकडनं रात्रीच्या सुमारास आपण पाहिलं की जम्मू काश्मीरमधला पट्टा, राजस्थान असेल आणि त्याच्यानंतर पंजाबमधले पट्टे असतील, या ठिकाणी हल्ले झालेले आहेत. एकोणीसशे छत्तीस ठिकाणं आहेत ज्याच्यामध्ये तीनशे ते चारशे ड्रोनच्या माध्यमातून ते हल्ले करण्यात आले, अशी ही माहिती ही काही वेळापूर्वीच आपल्या परराष्ट्र मंत्रालयाकडनं देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आज सुद्धा पुन्हा एकदा अशीच परिस्थिती उद्भवू शकते, या अनुषंगाने आता ही पंतप्रधान मोदी आणि संरक्षण मंत्रालयाची बैठक असू शकते का?
तुझ्या बावीस तारखेपासून खरं तर या सगळ्या प्रकरणांची सुरुवात झाली आणि सात मे पासून गेले तीन दिवस जर आपण बघतोय तर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढतच चाललेला आहे. आणि सध्या आपलं फक्त हवाई युद्ध सुरू आहे एका पद्धतीने, आणि तेही अनमॅन्ड ड्रोन्स म्हणूया किंवा मिसाईल्स की एकमेकांच्या सीमा सीमा न ओलांडता, म्हणजे फिजिकली न ओलांडता, म्हणजे आपलं विमान जे म्हणजे पायलट चालवतो तशा पद्धतीने बालाकोटसारखं त्यांच्या सीमेत जाऊन अटॅक करताय किंवा ते आपल्याकडे त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीने अटॅक करायला आले होते त्या पद्धतीच्या गोष्टी न करता आपापल्या सीमेत राहून एकमेकांवरती ड्रोन आणि अशा पद्धतीने फायरिंग त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच्यामध्येच त्याच त्याची तीव्रता ही सात तारखेपासून हळूहळू हळूहळू वाढत चालली आहे. सात तारखेला पहिल्यांदा भारताकडनं झालं, त्याच दिवशी पा पाकिस्तानकडनं झालं, आठ तारखेला पुन्हा पाकिस्तानकडनं झालं, त्याचं उत्तर भारताने दिलं आणि काल ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानकडनं झालं, या सगळ्या गोष्टींचा एक रिव्ह्यू कुठेतरी आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर पुढची स्ट्रॅटेजी, आणि साहजिकच ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की आत्ताच्या परिस्थितीमध्ये भारताकडनं कुठल्याही पद्धतीने सैन्याच्या पूर्ण मोबिलायझेशनचे आदेश देण्यात आलेले नाहीत, कारण त्याला एक महिना दीड महिन्याचा वेळ लागतो आणि तुलाही माहिती आहे की पुढच्या दोन महिन्यामध्ये देशभरामध्ये पावसाची सुरुवात झालेली असेल आणि अशा परिस्थितीमध्ये या गोष्टी करायच्या नाही करायच्या या सगळ्या गोष्टींचा विचार कुठेतरी नक्कीच झालेला असणार. त्याचं एस्केलेशन कुठपर्यंत जाऊ शकतं, पाकिस्तान केवढं रिटॅलिएट करू शकतं, या सगळ्या गोष्टींचा विचार कुठेतरी झाला आहे. त्याच रेंजमध्ये गोष्टी सुरू आहेत का, आणि जर तशा सुरू असतील तर त्याच्या पलीकडे काही गोष्टी कराव्या लागतील का? कारण शेवटी काही प्रमाणामध्ये फटका हा सगळ्यांना बसत असतो. आपल्याकडे सुद्धा आपण चोवीस एअर एअरपोर्ट्स बंद केलेले आहेत, अनेक फ्लाईट्स रद्द होत आहेत, अनेक गोष्टी आपणही थांबवलेल्या आहेत. I P L matches सध्या दहा दिवसासाठी बंद करण्यात आलेल्या आहेत, अनेक कार्यक्रम रद्द होत आहेत, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि पूर्ण देशाचं लक्ष म्हणजे आज आपण मुंबईत फिरलो तरी आपल्याला लक्षात येईल की अचानक ट्रॅफिकच कमी झालं आहे मुंबईमध्ये, गर्दी कमी झालेली आहे एका पद्धतीने. लोकांमध्ये ती एक भीती आहे आणि त्या त्या संदर्भात पंतप्रधानांनी कालसुद्धा केंद्रीय वेगवेगळ्या खात्यांच्या सचिवांची बैठक घेतलेली होती की जेणेकरून अन्नधान्याचा पुरवठा व्यवस्थित आहे का, इतर गोष्टी भारताकडे ॲडिक्वेट आहेत का, त्याचा साठा व्यवस्थित पद्धतीने करण्यात आला आहे का, त्या गोष्टी कुठे कमी पडू नयेत या दृष्टीने काही प्रयत्न, ह्या पण ह्याचा पण एक आढावा त्या बाबतीमध्ये घेतलेला आहे. कारण हे एस्केलेशन वाढू शकतं ह्याची एक साधारण कल्पना भारताला सुद्धा त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि ज्याचा तू उल्लेख केलास मगाशी की थोड्याच वेळापूर्वी जे ब्रीफिंग झालं विदेश मंत्रालयाकडनं त्याच्यामधले शब्दसुद्धा फार सांभाळून वापरलेले गेलेले होते. म्हणजे पाकिस्तानचा खोटेपणा एका बाजूला उघडा करत असताना दुसऱ्या बाजूला आपल्याकडनं कुठल्याही पद्धतीने एक्स्ट्रीम रिॲक्शन्स त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने आढळल्या नव्हत्या. ही गोष्ट महत्त्वाची आहे. पण आता जी मीटिंग होईल त्याच्यातनं आत्तापर्यंतचा रिव्ह्यू की आपण कुठपर्यंत गोष्टी टॅकल केलेल्या आहेत आणि त्याच्या पुढे आता जर पाकिस्तानकडनं या गोष्टी वाढत गेल्या हळूहळू, कारण आता आपल्याला पण काही उत्तर द्यायचं आहे, ते उत्तर दिल्यानंतर पुन्हा पाकिस्तान काय करेल, ॲक्च्युअल ती गोष्ट कुठपर्यंत जाऊ शकते, या सगळ्या गोष्टींचा एक एका पद्धतीने रिव्ह्यू आणि तयारी ह्याचा सुद्धा एक विचार केला जातो. आणि अजून एक वाक्य मला महत्त्वाचं सांगायचं आहे ते की आत्तापर्यंत मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की तीन दिवसापासून आपली हवाई लढाई सुरू आहे एका पद्धतीने. बॉर्डरवरती उरी आणि याचा तू उल्लेख केलास, थंगबल आणि उरी या ठिकाणी सीज फायर व्हायोलेशन सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तिकडे आर्टरी फायरिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. म्हणजे थलसेना जी आहे त्याच्या ती सुद्धा त्याच्यामध्ये एंगेज आपल्याला बघायला मिळते. इन्फ्लिट्रेशन काही ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे अतिरेकी घुसवण्याचा प्रयत्न झाला. बी एस एफच्या जवानांनी जवळपास आठ अशा इन्फ्लिट्रेटर्सना त्यांनी तिकडे ठार मारलं. तर याही गोष्टी चालू आहेत. अजून नौसेनेला कुठे टच केलेला बघायला मिळत नाही, म्हणजे त्या पद्धतीची कारवाई अजून झालेली बघायला मिळत नाही आहे. सो त्याच्याबद्दल सुद्धा कुठेतरी विचार सुरू असावा की काय नक्की त्याच्यामध्ये केलं. पण एकूणच आत्तापर्यंतचा रिव्ह्यू आणि पुढे आपल्याला काय करता येऊ शकेल, पाकिस्तानची रिॲक्शन काय असू शकेल, या सगळ्या गोष्टींचा विचार या बैठकांमध्ये सुरू आहे. अनुषा,
तुम्ही जसं आता उल्लेख केला ते म्हणजे की आपल्याकडनं ज्या ॲक्शन्स झालेल्या आहेत त्या आता फार मर्यादित स्वरूपातच पब्लिक डोमेनमध्ये आणल्या जात आहेत.
हो
कदाचित त्याचं स्वरूप हे आणखीन मोठं, आणखीन भीषण सुद्धा असू शकतं, पाकिस्तानला आणखीन मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचवलेलं हे असू शकतं.
पण सध्याच्या घडीला तरी त्याबद्दलची अगदी मोजकीच माहिती जी आहे ती दिली जाते, नेमकी माहिती जी आहे ती दिली जाते. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळेला आज पत्रकार परिषद झालेली आहे त्यामध्ये नेमकं काय काय सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे कालपासनं जे हल्ले आपण आपण केले, आपण प्रतिहल्ले केलेले आहेत आणि जे पाकिस्ताननं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याही बद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. कारण की काही गोष्टींमध्ये पाकिस्तानकडनं सुद्धा ज्याला आपण म्हणतो की एक कपटीपणा केला जातोय किंवा त्यांनी म्हणजे आता आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जसं सांगण्यात आलं त्या दृष्टीने की ढाल वापरली जाते नागरी हवाई क्षेत्र जे असतं, नागरी उड्डाणांसाठीचं जे हवाई क्षेत्र असतं त्याचं बेसिकली आपण जसं पाहत आहोत की आपल्याकडे आता परिस्थिती ही उत्तर भारतामध्ये थोडीशी पश्चिम भारतामध्ये कठीण झालेली आहे, अतिशय नाजूक आहे आणि हवाई हल्ले होत आहेत. ही गोष्ट लक्षात घेता आपले बऱ्याचशा एअरपोर्ट्स बंद सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत किंवा काही ठिकाणची विमानसेवा ही बंद करण्यात आलेली आहे, अनेक विमानंही रद्द सुद्धा करण्यात, फ्लाईट्स रद्द करण्यात आलेले आहेत. पण तसं न करता पाकिस्तानने मात्र ह्याची ढाल वापरलेली आहे आणि ते केवळ आपल्याच अनुषंगाने नाही पण ते आंतरराष्ट्रीय जी विमानसेवा आहे त्याही दृष्टीने ते प्रचंड धोकादायक आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्या ठिकाणी एका विमानाचा उल्लेख सुद्धा म्हणजे एका फ्लाईटचा सुद्धा उल्लेख करण्यात आला आजच्या पत्रकार परिषदेमध्ये, जे सौदी अरेबियावरनं येत होतं लाहोरला, मी चुकत नसेल तर. तर जर आप म्हणजे ते जर नागरी उड्डाण क्षेत्र जर त्यांनी खुलं ठेवलेलं असेल, बंद ठेवलेलं नसेल आंतरराष्ट्रीय विमानसेवांसाठी, तर म्हणजे कुठल्याही जेव्हा समोरचं एक शत्रू राष्ट्र जे असतं ते हल्ला करताना एखाद्या आंतरराष्ट्रीय फ्लाईटवर सुद्धा हल्ला हा चुकून केला जाऊ शकतो, कारण त्यांनी त्या आंतरराष्ट्रीय विमानसेवांसाठी बंद केलेलंच नाहीये. त्यामुळे त्या हवाई क्षेत्रामध्ये ही धोकादायक स्थिती जी आहे ती त्या आंतरराष्ट्रीय विमान प्रवासीयांसाठी सुद्धा निर्माण होऊ शकते. तर अशाही पद्धतीची ही ढाल जी पाकिस्तानकडनं वापरली जाते तीही माहिती आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. त्या पलीकडे जाऊन आणखीन एक महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे की काल भारतातल्या या छत्तीस ठिकाणी, ज्याच्यातल्या काही क्षेत्रांचं नाव घ्यायचं झालं तर त्याच्यामध्ये अगदी काश्मीरमधले क्षेत्र बोलायची झाली तर पूंछ आहे, राजौरी आहे, उधमपूर आहे, उरी आहे, त्याच्यानंतर कंधार सुद्धा आहेत, ही काही अखनूर एक क्षेत्र आहे. या सगळ्या ठिकाणी जे पाकिस्तानकडनं हल्ले आहेत ते करण्याचा प्रयत्न करण्यात आला. एकूण जर उत्तर भारत आणि काहीसा पश्चिम भारतातला पट्टा पाहिला तर ही एकूण छत्तीस ठिकाणं आहेत, छत्तीस शहरं नाही पण छत्तीस ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी पाकिस्तानने काल रात्री तीनशे ते चारशे ड्रोन्स मार्फत हल्ला करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याला उत्तर म्हणून जी आपल्याकडनं माहिती देण्यात आली आहे आहे त्याच्यानुसार पाकला उत्तर म्हणून चार हवाई रक्षा स्थळं जी आहेत, सुरक्षा स्थळं जी आहेत त्यांची त्या ठिकाणी सशस्त्र ड्रोन लॉन्च करण्यात आले आणि त्यातल्या एका ड्रोन मार्फत तिकडचं जे एअर डिफेन्स रडार आहे ते नष्ट करण्यामध्ये सुद्धा आपल्याला यश आलेलं आहे, अशी ही माहिती आजच्या या पत्रकार परिषदेतून देण्यात आलेली आहे. पण त्याचसोबत एक आणखीन मुद्दा अधोरेखित झाला तो म्हणजे की तुर्कस्तानने त्यांना फक्त वरवरचा पाठिंबा दिलेला नाहीये, तर हे जे ड्रोन्स आहेत ते सुद्धा पाकिस्तानने त्यांचेच वापरलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तान आता फक्त स्वतःकडचं नाही तर त्यांना बाहेरून सुद्धा हे अटॅक करण्यासाठी पॉवर मिळते, हा सुद्धा त्यातनं अर्थ होतो का?
हो हो अनुजा, स्पष्टच अर्थ येतो त्याच्यामध्ये. आणि तुला आठवत असेल तर सात तारखेपूर्वी म्हणजे बावीस तारखेनंतर आपण एक एक स्टेप्स घ्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर पाकिस्तानी नौसेनेने जो युद्धाभ्यास केला त्याच्या वेळेस तुर्कस्थानच्या नौसेनेचं एक जहाज तिकडे कराची बंदरामध्ये आणून त्यांनी ठेवलेलं होतं तयारीच्या दृष्टीने. कारण नौसेनेच्या बाबतीमध्ये भारताची नौसेना ही पाकिस्तानपेक्षा दुपटीने मोठी आहे. त्यांची भारताच्या नौसेनेची फायर पॉवर ही पाकिस्तानपेक्षा दुपटीने जास्त आहे. भारताकडे विमानवाहू नौका आहेत की ज्या कराची बंदराच्या जवळ जाऊन पण अटॅक करू शकतात. विमानं घेऊन मिड सीमध्ये त्या विमानवाहू नौका थांबून तिकडनं ती विमानं उड्डाण करू शकतात. साधारणतः मुंबई कराची पाचशे नव्वद नॉटिकल माइल्स म्हणजे साधारणतः नऊशे ऐंशी किलोमीटरचा तो डिफरन्स डिस्टन्स आहे. अर्थात आपल्याकडे लॉंग रेंज मिसाईल्स आहेत, पाकिस्तानकडेही त्या पद्धतीचं लॉंग रेंज मिसाईल आहे शाहीन थ्री सारखं की जे अडीच हजार किलोमीटरपर्यंत ट्रॅव्हल करू शकतं. आपल्याकडे पण त्या पद्धतीची मिसाईल्स आहेत. पण एकूण जर आपण साधारणतः बघितलं त्याच्यामध्ये तर या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्याच्यामध्ये नक्कीच केलेला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट आपण बघितली पाहिजे अनुजा की तुर्कस्तानच्या याचा फायदा त्यांना, कारण आज एक ते ड्रोन जे आहे तेच आपल्याला सापडलं पूर्ण आणि त्याच्यातनं ती यंत्रणा कशी आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी पण आपल्या आपल्याला त्याच्यामध्ये लक्षात आल्या. पण महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की आजच्या ब्रीफिंगमध्ये भारताकडनं कुठल्याही पद्धतीने हे सांगण्यात आलं नाही की आपण आपण जे काल केलं ते त्याचा एक्सटेंट काय होता. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं त्याच्यामध्ये की आम्ही उत्तरं दिली. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा उल्लेख त्याच्यामध्ये केला, कारण काल पाकिस्तानकडनं एक प्रेस रिलीज काढण्यात आलं होतं त्यांच्या परराष्ट्र खात्याकडनं आणि त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं की भारत जाणून बुजून अशा पद्धतीचा प्रचार करताय की आम्ही कुठेही ड्रोन हल्ला केलेला नाहीये. अशा पद्धतीचा प्रचार केला जातोय की आम्ही पठाणकोट, श्रीनगर आणि जैसलमेर कारण या तिन्ही ठिकाणी सैन्याचे बेस आहेत आणि त्या ठिकाणी हल्ला आम्ही करतोय, <clears throat> ड्रोनच्या मार्फत हल्ला करतोय आणि त्याच्यातनं भारत उद्या ही गोष्ट एस्केलेट करू शकतं, वाढवू शकतं आणि त्याला कारण हवंय म्हणून अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या जातात. म्हणून आज विदेश सचिवांनी सांगताना सांगितलं की हे फार विचित्र आहे की पाकिस्तान असं म्हणतंय की आम्हीच आमच्या शहरांवरती ड्रोन टाकले, ड्रोन हल्ले केले, असंच सांगण्यासारखं झालं. कारण जे ड्रोन हल्ले झाले ते दिसत होते, तिकडे सायरन वाजत होता, त्या ठिकाणी जे आपल्या एअर डिफेन्स सिस्टीम ने वेगवेगळ्या एअर डिफेन्स सिस्टीम वापरून आपण त्याला जे नष्ट करत होतो ते जे त्या त्या माध्यमातनं, तर त्या सगळ्या गोष्टी दिसत होत्या. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तान म्हणते की अरे हे तर भारतच करत होता, अशा पद्धतीचं त्यांना उत्तर द्यायचं होतं. त्याला उत्तर सुद्धा कुठेतरी विदेश सचिवांनी दिलंय. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की हे जे झालंय ते खरं आहे आणि या बाबतीमध्ये वेगवेगळ्या इंटरनॅशनल कम्युनिटी बरोबर, वेगवेगळ्या देशांबरोबर ऑलरेडी चर्चा झाली आहे. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आज अजून एक अशी घडली आहे की पाक अमेरिकेचा सुद्धा स्टँड सतत बदलत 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 आलेला आहे. आणि आज तर अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वान्स यांनी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की आमचा काही संबंध नाही या गोष्टीमध्ये. काल कालपर्यंत अमेरिका म्हणत होती गरज पडली तर आम्ही मध्यस्थी करायला तयार आहोत. नंतर पहिल्या दिवशी ते म्हणाले की टेररिझमच्या विरोधात कारवाई करण्याचा भारताला अधिकार आहे, पण एस्केलेट करू नका. असं करत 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 आता ते ह्याच्यावर आलेत की आम्हाला ह्याच्यामध्ये पडायचंच नाही आहे. त्याच्या पलीकडे अजून एक गोष्ट इंटरेस्टिंग ही झालेली आहे की वर्ल्ड बँकेचे अध्यक्ष भारतामध्ये आलेले होते आणि त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केली की जी इंडस वॉटर ट्रिटी आहे की जी आपण अबेन्समध्ये टाकलेली आहे, सिंधू पाणी समझोता जो आहे तो जो आपण सध्या रद्द केल स्थगित केलेला आहे, आपण तो सध्या जो स्थगित केलेला आहे, पाकिस्तानकडनं सतत म्हटलं जात होतं की आम्ही वर्ल्ड बँकेकडे जाऊ, त्यांना सांगू की तुम्ही याच्यामध्ये म्हणजे मध्यस्थी करा, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली तो समझोता करण्यात आलेला होता. पण वर्ल्ड बँकेने पण ही गोष्ट स्पष्ट सांगितलेली की आम्ही तर फक्त फॅसिलिटेटर आहोत, आम्ही त्याच्यामध्ये कोणाला काही आदेश देऊ शकत नाही की तुम्ही हा फॉलो करा, तुम्ही हे करू नका वगैरे. आम्ही फक्त सांगू शकतो की अशा पद्धतीने तुम्ही तो समेट घडवून आणू शकता, तो समझोता करू शकता, त्या बाबतीत कशा पद्धतीने वाटप करायचं हे आम्ही मार्गदर्शन त्याच्यामध्ये करू शकतो. तर ही पण एक भारताच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली जी बातमी होती ती की एक साधारण रिव्ह्यू घेण्यासाठी जी मीटिंग सुरू आहे ती, आणि आजचं जे ब्रीफिंग झालं त्याच्यातनं की पाकिस्तानने एस्केलेशन केलेलं आहे ही गोष्ट स्पष्टपणे भारताकडनं नमूद करण्यात आलेली आहे. आणि कशा पद्धतीने पाकिस्तान तुर्कस्तानने दिलेले ड्रोन्स त्याच्यासाठी वापरत आहे, त्याचा नंबर स्पेसिफिक आपण दिलेले तीनशे ते चारशे ड्रोन्स ज्या पद्धतीने अटॅक करण्यात आलेले होते, या सगळ्या गोष्टी त्यांनी लोकांसमोर आणायचा प्रयत्न आणि खास करून इंटरनॅशनल कम्युनिटी समोर आणायचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आपल्याला बघायला मिळतो.
मला फक्त पुढे वळण्यापूर्वी काही महत्त्वाचे अपडेट्स आले तेही सांगायला सांगायचे आहेत, कारण चंदीगडमध्ये आज आदेश देण्यात आलेले होते की सं म्हणजे सूर्यास्तानंतर ते पुढचा सूर्योदय होईपर्यंत सगळे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि दुकानं ही बंद केली जातील. त्या पद्धतीने ते करण्यात सुद्धा आलेलं आहे आणि तसंच ब्लॅकआउटच डायरेक्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणी बंद करायचा प्रयत्न केला नसेल, कोणी तसंच सुरू ठेवले असेल तर त्यांच्यावर सुद्धा तिथल्या स्थानिक प्रशासनाकडनं ती कारवाई होईल. त्या पलीकडे जाऊन उरीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा गोळीबाराला सुरुवात झालेली आहे. सीज फायर व्हायोलेशन, शस्त्रसंधीचं उल्लंघन जे आहे ते सुद्धा करण्यात आलेलं आहे. तिथले सायरन्स सुद्धा पुन्हा एकदा ऍक्टिव्ह करण्यात आलेले आहेत, म्हणजे तिथे सायरन्स वाजायला सुरुवात झालेली आहे. इतकंच नाही तर जम्मू एअरपोर्ट जवळ सुद्धा पुन्हा एकदा सायरन्स जे आहेत ते वाजायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे कदाचित कालच्यासारखीच परिस्थिती ही आजही उद्भवू शकते याची कुठेतरी या अनुषंगाने कुठेतरी खबरदारी म्हणून आधीच ब्लॅकआउट असेल किंवा सायरन्स वाजवून लोकांना सतर्क करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक पट्ट्यातील जे पट्टे काल प्रभावित झालेले होते त्या प्रत्येक पट्ट्यातील स्थानिक प्रशासनाकडनं होताना पाहायला मिळतोय. पण हीच सगळी परिस्थिती लक्षात घेता हा प्रश्न पडतो की हे हळूहळू कुठेतरी युद्धाच्याच दिशेने चाललेलं आहे का? अनेक जण या गोष्टीची खिल्ली उडवतील, अनेक जणांची ही मागणी आहे की युद्ध व्हावं, अनेक जणांना वाटते की याच्यामध्ये कुठेतरी दिशाभूल करणाऱ्या अनेक गोष्टी समोर येतात. तर तुम्ही P I B fact check नावाचं एक्स ह्याच्यावर अकाउंट आहे जे सरकारचं आहे, ज्याच्यामध्ये अनेक तुम्हाला फॅक्ट चेक्स पाहायला मिळतील. त्यातले अनेक फॅक्ट चेक्स हे आम्ही सुद्धा मुंबई तकच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत आणि जी अधिकृत माहिती सरकार किंवा जे सुरक्षा यंत्रणा आहे त्यांच्या सोर्सेसकडनं येते, तीही आम्ही तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत. पण एकंदरीत बॅक टू बॅक गेल्या तीन चार दिवसांपासून तापलेली ही परिस्थिती लक्षात घेता युद्धजन्य ही परिस्थिती आहे असं म्हणतात, पण नेमकं युद्ध अजून त्याला म्हटलं जात नाही, कारण त्याच्यासाठीची जी अधिकृत प्रक्रिया असते ती अजून राबवण्यात आलेली नाहीये. तर त्या अनुषंगाने हा प्रश्न पडतो की दोन देशांमध्ये ज्यावेळेला परिस्थिती ही तणावपूर्वक बनते आणि अशा पद्धतीने हल्ले प्रतिहल्ले सुरू होतात, त्याच्यामध्ये युद्ध सुरू झाले हे नेमकं कधी समजावं?
त्याला जोडून आपल्या एक प्रेक्षकांनी त्या बाबतीत विचारलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की टी आर पी आणि व्ह्यूजसाठी तुम्ही करता वगैरे हे सगळं त्यांचा आरोप आहे. आणि पुढे असं म्हटलंय की अनेक चॅनल्सनी ज्या पद्धतीने इस्लामाबाद, लाहोर नकाशावरनं गायब करून टाकलं वगैरे, त्यांचं म्हणणं थोडं कंट्रोल करा, युद्ध सुरू नाही आहे, युद्धजन्य परिस्थिती किंवा ताणतणाव असं म्हणा, विचार करून शब्द वापरा. तुम्हाला आठवत असेल तर आपण सुरुवातीलाच जेव्हा आपण या बाबतीमध्ये बोललो त्यावेळेस मी ताणतणाव कसा वाढत आहे हेच म्हटलेलं आहे आणि आपल्या ह्याच्यामध्ये आपण युद्धाचा भडका असं प्रश्नचिन्ह त्याच्यावरती टाकलेलं आहे. याचं कारण, त्याचं उत्तर आता खरं तर आपल्याला द्यायचं आहे की युद्धजन्य का युद्ध, युद्ध कधी म्हणायचं, बरोबर आहे, अशा पद्धतीचा आपण प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतोय. आणि ती फार खरं तर इंटरेस्टिंग माहिती आहे. जर आपण ती ग्राफिक्सच्या माध्यमातून दाखवू शकत असू तर ते ती जास्त चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत जाऊ शकेल. पण एक थोडक्यात सांगायचं तर की साधारणतः जर आपण बघितलं ना अनुजा, तर त्याला एस्केलेशन लॅडर असं त्याच्यामध्ये म्हणतात. आणि म्हणजे ही टर्मसुद्धा फार इंटरेस्टिंग पद्धतीने लोकांसमोर आली खरं तर. आणि म्हणजे असं नाही होत की युद्ध असं एका दिवसात सुरू होत नाही, थोडक्यात सांगायचं तर, म्हणून त्याला शिडी असते ती. म्हणजे डायरेक्ट आपण दहाव्या वरती जाताना एक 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 करत आपल्याला वर जावं लागतं ना, त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर त्याला ती ती गोष्ट त्याच्यामध्ये असते. आणि हे जे एस्केलेशन लॅडर आहे त्याची त्याची कहाणी फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आत्तापर्यंत अनेक युद्ध बघितल्यानंतर, त्या संदर्भातली परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर, त्या बाबतीमध्ये अभ्यास केल्यानंतर हे एस्केलेशन लॅडर काय आहे हे सांगायचा प्रयत्न करण्यात आला. आणि अमेरिकेचे एक मिलिटरी स्ट्रॅटेजिस्ट होते हरमन कान, त्यांनी साधारणतः युद्धाची परिस्थिती कधी होते, जेव्हा ताणतणावाला सुरुवात होते आणि ती पूर्ण युद्धापर्यंत कशी पोचते ह्याच्या ह्याचे वेगवेगळे टप्पे ठेवलेले आहेत. आणि हे टप्पे सोळा ते चव्वेचाळीस पर्यंत असू शकतात. म्हणजे तू विचार कर, वेगवेगळे टप्पे जरी आपण बघितलं तर जे बावीस तारखेला घडलं हा आपण पहिला टप्पा पण नाही म्हणता येणार खरं बघायला गेलं तर त्याच्यामध्ये. म्हणजे बावीस तारखेला हे फक्त म्हणजे पाकिस्तानने पाकिस्तानमध्ये ट्रेन केलेले अतिरेकी इकडे घुसवले ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर भारताने त्याला उत्तर दिलं आणि या सगळ्या गोष्टी झालेल्या बघितल्या. तर आपण साधारणतः आत्ताची परिस्थिती बघूया आणि नंतर आपण हे जे टप्पे दाखवतोय ना ते कसं ते पण आपण जरा लोकांपर्यंत सांगूया. तर भारत आणि पाकिस्तानच्या ह्याच्यामध्ये साधारणतः सात टप्पे आलेले आहेत आणि ते टप्पे आपण बघतोय की पहिला कूटनीतिक हल्ला असतो, मग आर्थिक कोंडी केली जाते, मग सैन्य तयार केलं जातं, ज्याचा मी मगाशी शब्द मोबिलायझेशन म्हणून वापरला, त्याला सैन्य सैन्य तयार करणं म्हणतात. मग एक मर्यादित लढाई होते, मग ॲक्च्युअल युद्ध सुरू होतं आणि नंतर मर्यादित न्यूक्लिअर युद्ध आहे. मर्यादित न्यूक्लिअर युद्ध हा फार इंटरेस्टिंग टर्म आहे खरं बघायला गेलं तर, आणि याचा काही स्पेसिफिकेशन्स नाही आहेत, कारण दोन्ही न्यूक्लिअर पॉवर्स असल्यामुळे आणि तो त्या सहाव्या स्थितीपर्यंत कोणीच जाऊ शकत नाही, कारण त्या स्थितीपर्यंत गेल्यानंतर सातवी स्थिती होणार ज्याच्यामध्ये टोटल डिस्ट्रक्शन. मग कुठलाही देश असेल, आणि सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती आहे की अणुबॉम्ब हा अमेरिकेनंतर एकोणीसशे पंचेचाळीस नंतर आत्तापर्यंत आठ देशांकडे जवळपास अणुबॉम्ब आहे आणि तरीसुद्धा कोणीही तो वापरलेला नाही. या सगळ्या देशांचं कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या देशाबरोबर सैन्य ची लढाई झाली आहे किंवा असं सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, पण कधीही त्यांच्याकडनं अणुबॉम्ब वापरता वापरलेला नाही. अमेरिकेने सुद्धा व्हिएतनाममधनं परत येणं पसंत केलं, पण तिकडे काही अणुबॉम्ब वगैरे वापरलं नाही. त्याच्यामुळे आता ती गोष्ट होण्याची शक्यता जवळपास नाही असंच समजलं जातं. पण भारत पाकिस्तानमध्ये आपण काय केलं आहे तर जे पहिले दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं की आपण सिंधू जल जी नीती आहे, आपला जे आपला समझोता होता तो आपण स्थगित केला. त्याचबरोबर भारतामध्ये जे पाकिस्तानी नागरिक होते त्यांचा सार्क विजा रद्द केला, डिफेन्स अटॅचीजना आपण परत पाठवलं, त्यांच्या दूतावासाची संख्या पंचावन्न अधिकाऱ्यांवरनं तीस वरती आणली. जवळपास त्यांच्या पाकिस्तानबरोबर असलेले कुठलेही जे राजनयिक संबंध होते आपले, डिप्लोमॅटिक रिलेशन ज्याला म्हणतात, ते आपण संपवले. त्याच्यानंतर आपण ट्रेड त्यांच्याबरोबर पूर्ण बंद करून टाकला, इम्पोर्ट एक्सपोर्ट बंद करून टाकला, पोस्टल सर्व्हिस बंद करून टाकली, जी कार्गो शिप्स असतात त्यांचं जाणं येणं बंद करून टाकलं. नुसतं तेवढंच नाही तर पाकिस्तानमध्ये ओरिजिन झालेला कुठलाही कुठलीही वस्तू भारतामध्ये आणणार नाही याचं पण आपण स्पष्ट करून टाकलं. नाही तर पूर्वी आपल्यामध्ये ट्रेडिंग होत नसेल तरीसुद्धा दुबईच्या रस्त्याने आपल्याकडे गोष्टी यायच्या, त्यामुळे त्याही गोष्टी आता पूर्णपणे आपण बंद करून टाकलेल्या आहेत. ह्या गोष्टीचा स्पष्ट अर्थ होतो की आपण ते पहिले दोन टप्पे तर पूर्ण केलेले आहेत. आता काय होतंय, आताची परिस्थिती फार इंटरेस्टिंग आहे, कारण कसं आहे ना, मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने हे जे एस्केलेशन लॅडर आहे ते सुद्धा त्या काळामध्ये, म्हणजे त्याला सुद्धा आता पन्नास एक वर्ष होऊन गेलेली आहेत. आताची परिस्थिती फार इंटरेस्टिंग आहे, ती अशी आहे की अजूनपर्यंत भारत असेल किंवा पाकिस्तान असेल, दोघांपैकी कोणीही कोणीही कुठल्याही देशाने एकमेकांची सीमा ओलांडलेली नाहीये, फिजिकली ओलांडलेली नाहीये. ना आपलं विमान तिकडे गेलेलं आहे ना त्यांचं विमान आपल्याकडे आलेलं आहे. जे अटॅक्स आपले एकमेकांबरोबर चालू आहेत ते पूर्णपणे न्यूक्लिअर आपल्या ड्रोन अटॅक्स चालू आहेत. त्या ड्रोन ड्रोन्समध्ये कुठलाही पायलट नसतो, काही नसतो. जे आपली विमानं गेली त्यांनी जे मिसाईल स्ट्राईक केले शंभर किलोमीटर दूरपर्यंत, ते सुद्धा विमानं भारताच्या हद्दीमध्ये होती आणि तिकडनं त्या टेक्निकचा, स्कॅल्प टेक्निकचा वापर करून आपण मिसाईल फायर त्याच्यामध्ये केलेलं होतं. त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीने आपण त्यांची सीमा ओलांडली आहे, आपण त्यांच्याकडे जाऊन काही फायर केलेलं आहे, अशा पद्धतीच्या गोष्टी पण आपण कुठल्याही याच्यामध्ये केलेल्या नाही आहेत आणि ना पाकिस्तानने केलेलं आहे. त्यामुळे ह्याचं पुढचं स्टेज जे आहे ना ते एकमेकांची सीमा ओलांडणं असतं. आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्यावेळेस भारता भारतावरती पाकिस्तान, म्हणजे त्यावेळेसही पाकिस्तानने भारताच्या वेगवेगळ्या विमानतळांवरती बॉम्ब हल्ला केलेला होता. म्हणजे एअरफोर्सच्या माध्यमातून त्यांनी फायर केलेलं होतं आणि त्याच्यानंतर भारताने थेट पाकिस्तानवरती हल्ला केला आणि आपलं म्हणजे थेट युद्ध झालेलं होतं. अनेक एक्सपर्ट्स असं म्हणतात की आता त्या पद्धतीचं कन्व्हेन्शनल वॉर होईल का, कारण कन्व्हेन्शनल वॉर होण्यासाठी जे युद्ध सुरू जी परिस्थिती आहे ना ती व्हायला लागते आणि सैन्य तयार व्हायला लागतं. अजून सैन्य तयार म्हणजे आत्तापर्यंत आपली डिफेन्स टेक्निक तयार झालेली आहे, आपला एअर डिफेन्स तयार आहे, आपला सीमेवरती आपल्या आपण तैनाती करून ठेवली आहे की जेणेकरून आपण जर त्यांनी फायर केलं तर आपण सुद्धा आर्टिलरी फायरने त्यांना त्या त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो. वेस्टर्न नेव्हल कमांडच्या मार्फत आपली नेव्ही सज्ज आहे की जर उद्या काही अटॅक झाला तर आपण त्याला उत्तर देऊ शकतो. पण जे एक मोबिलायझेशन करावं लागतं सैन्याचं, म्हणजे सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत पण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सैन्य तयार राहावं लागतं की उद्या जर अटॅकची परिस्थिती आली तर आपल्याला घुसता येईल वेगवेगळ्या बॉर्डरच्या ह्याच्यातनं. आणि जी जम्मू काश्मीर आणि जी ऑक्युपाईडवाली बॉर्डर आहे तीच जवळपास सहाशे आठशे किलोमीटरची बॉर्डर होते, त्यामुळे तेवढ्या एंट्री पॉईंट्स पण त्या मानाने मोठ्या प्रमाणात प्रमाणात आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. ज्या पद्धतीचं मोबिलायझेशन पार्लमेंटवरती अटॅक झाल्यानंतर ऑपरेशन पराक्रमच्या नावाने करण्यात आलेलं होतं तशा पद्धतीचं मोबिलायझेशन अजूनही भारताकडनं करण्यात आलेलं नाही. त्यामुळे अजूनही आपण भारताला कुठेतरी अशी अपेक्षा वाटते आहे की पाकिस्तानसुद्धा त्याच्या पलीकडे ते एस्केलेट करेल का, अजूनही त्या तिसऱ्या स्टेजपर्यंतच येऊन गोष्टी थांबतील, तिसऱ्या चौथ्या स्टेजपर्यंतच गोष्टी थांबतील अशी अशी एक साधारण शक्यता अजूनही त्याच्यामध्ये वाटते. कारण हे नवीन पद्धतीचं वॉरफेअर आहे. हे न आपण डायरेक्टली सैन्य न घुसवता सुद्धा आपण डायरेक्टली एकमेकांना त्रास देत राहू शकतो, अटॅक करत राहू शकतो, एकमेकांच्या आर्थिक स्थितीवरती प्रभार करू शकतो, या सगळ्या गोष्टी राहतील. आणि त्याच्या पलीकडे कुठेतरी भारतालाही असं वाटतंय की पाकिस्तानची आर्थिक स्थिती ही थोडीशी कमजोर आहे. आत्ताच त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडनं कर्ज घ्यायचं आहे, ते कर्ज त्यांना याच कारणाने मिळू शकतं की जर त्या कर्ज त्यांनी दुसऱ्या गोष्टींसाठी ते डायव्हर्ट करणार नाहीत. पाकिस्तानचं कर्ज हे त्यांच्या जी डी पीच्या उत्पन्नाच्या जवळपास पन्नास टक्क्याच्या पण पलीकडे गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या ते एक प्रेशर त्यांच्यावरती आहे. तिकडे अनएम्प्लॉयमेंट रेट दहा अकरा टक्क्याच्या पलीकडे जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी विचार करता या गोष्टी कधीपर्यंत चालू ठेवतील, कधीपर्यंत तुर्कस्तान त्यांना अशा पद्धतीने ड्रोन्स देत राहील, कधीपर्यंत चीन त्यांना अशा पद्धतीने मदत करत राहील, जर त्याचं रिटर्न काही त्याच्यामध्ये मिळालं नाही. विदिन पाकिस्तान ऑल्सो आपण बघितलं की बलुची आर्मी तिकडे रिप जी सेना आहे त्यांचं ते त्यांना सतत तिकडे त्रास देत आहेत. ह्या सगळ्या आणि राजकीय अशांतता पण आहे, इम्रान खान जेलमध्ये आहेत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी असं वाटतंय की हे युद्धजन्य परिस्थिती किंवा ताणतणावापर्यंतच राहील का. अर्थात हे पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या लक्षात येईल, जसजशा गोष्टी वाढत जातील तसतसं उत्तर पण वाढत जाईल. प्रयत्न हाच असणार की एवढ्यामध्येच गोष्टी, कारण आपण एका पद्धतीने म्हटलं तर आपण काय म्हणतात त्याला, we have म्हणजे आपल्याला जो मुद्दा स्पष्ट करायचा होता किंवा प्रूव्ह करायचा होता तो मुद्दा प्रूव्ह केलेला आहे. आता एकदा मुद्दा तुमचा प्रूव्ह केल्यानंतर मग वादवाद कर वादविवाद करण्यामध्ये काही अर्थ राहत नाही, त्याच्यामध्ये वेळ जातो फक्त तुमचा. मुद्दा आपला काय होता की तुमच्याकडे जर टेरर कॅम्प्स असतील तर आम्ही भारताच्या सीमेमध्ये राहून सुद्धा त्यांना अटॅक करू शकतो. तो मुद्दा आपण प्रूव्ह केला. आता पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या पाकिस्तानमध्ये सुद्धा जो प्रेशर आहे की बाबा उत्तर दिलं पाहिजे आपण पण ड्रोन, अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्याला चालताना कुठेतरी बघायला मिळतात.
आणखीनही काही फ्रेश अपडेट्स आहेत, म्हणजे आता सर जसं सांगत होते त्या अनुषंगाने आपण स्क्रीनवर जे ग्राफिक्स आणि खाली तुम्हाला अपडेट सुद्धा सगळे पाहायला मिळत असतील, त्याच्यातनं गोष्ट स्पष्ट आहे की आता आपण जिकडे आहोत भारत पाकिस्तानमधली आत्ताची जी स्थिती आहे ती मर्यादित लढाईपर्यंत पोहोचलेली आहे. काही इंटरव्हल्स होत आहेत, काही मध्ये मध्ये गॅप्स होत आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाकिस्तानकडनं हल्ले करायला सुरुवात होते आणि भारत सुद्धा त्याच्यावर प्रतिहल्ला करतोय. पण तरी सुद्धा आपण पाहतोय की आज काही प्रमाणात खबरदारी घेण्यात आलेली आहे, कारण की आज ऑलरेडी काही ठिकाणची दुकानं ही वेळीच बंद करण्यात आलेली आहेत. इनफॅक्ट जम्मूमध्ये सुद्धा आपण म्हणजे उरी असेल किंवा पूंछ हा पट्टा पाहिला तर तिकडे सुद्धा आता रस्ते हे ज्याला आपण म्हणतो निर्मनुष्य झालेले आहेत. पूर्णतः तिकडची गर्दी जी आहे ती ओसरलेली आहे, कुठलीही रहदारी तिकडे नाहीये, चिटपाखरूही नाहीये ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीचे ते रस्ते ओस पडलेले आहेत. कारण की कालपासून ज्या पद्धतीने दर संध्याकाळी अशा पद्धतीने तिकडे गोळीबाराचे आवाज ऐकायला येतात किंवा पाकिस्तानकडनं हल्ला होते, त्या गोष्टी लक्षात घेता आधीच ते रस्ते हे रिकामे करण्यात आलेले आहेत. पण तरी सुद्धा पाकिस्तान हल्ले करताय ते नागरी वस्त्यांमध्ये करताय. त्यांच्याकडनं काल सुद्धा जे हल्ले झालेले आहेत त्याच्यामध्ये नेमका आकडा हा परराष्ट्र मंत्रालयाकडनं किंवा सैन्य दलाकडनं सुद्धा देण्यात आला नाही, पण ही माहिती मात्र देण्यात आलेली आहे की आपले काही जवान हे शहीद झालेले आहेत, ज्यातला एक जवान जो आहे ते तर महाराष्ट्रातले रहिवासी सुद्धा होते, ते मूळचे आंध्र प्रदेशचे आहेत, पण आपले जवान सुद्धा शहीद झालेले आहेत, अनेक जण जखमी सुद्धा झालेले आहेत, ही ही माहिती देण्यात आलेली आहे. पण नेमका आकडा हा आतापर्यंत सांगण्यात आलेला नसल्यामुळे त्याबद्दल आपण माहिती देऊ शकत नाही. पण ही गोष्ट स्पष्ट आहे की आपल्या आपण प्रतिहल्ले करतोय पण तेवढंच नुकसान हे आपल्याकडे सुद्धा होताना पाहायला मिळतंय. पाकिस्तानने तर गुरुद्वारांवर सुद्धा हल्ले केलेले आहेत, त्याच्यानंतर काही कॉन्व्हेंट स्कूल्स आहेत, शाळा आहेत, त्याही ठिकाणी हल्ले करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये सुद्धा लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे. ही ही माहिती आज आपल्याला सैन्य दलाकडनं आणि परराष्ट्र खात्याची ह्याची संयुक्त पत्रकार परिषद होते त्याच्यामधनं सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि आता सुद्धा जसं आपण पाहतोय सायरन्स तिकडे वाजलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जम्मू एअरपोर्ट जवळ सायरन्स वाजलेले आहेत, उरीमध्ये गोळीबार सुरू झालेला आहे, एल ओ सी नियंत्रण रेषा जी आहे आपली लाईन ऑफ कंट्रोल तिकडे सुद्धा गोळीबार सुरू आहे. पूंछमध्ये सुद्धा सायरन वाजायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर उरीमध्ये ऑलरेडी गोळीबाराचे आवाज ऐकायला यायला लागलेले आहेत. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक सुद्धा एकीकडे सुरू आहे आणि निवृत्त सैन्य अधिकाऱ्यांसोबत सुद्धा पंतप्रधान मोदी बैठक घेत आहेत, त्याही अनुषंगाने ही बैठक सुरू आहे. तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा तिथे उपस्थित आहेत. त्यामुळे कदाचित कालच्या सारखीच पुन्हा एकदा परिस्थिती ही उद्भवू शकते, पण त्याची खात्री जी आहे ती आधीच घेण्यात आलेली आहे की तिकडचे सगळे ब्लॅकआउट्स जे आहेत ते करण्यात येतील आणि तसंच ब्लॅकआउट करण्यात येईल आणि तसंच विमानतळ सुद्धा सध्या आपण बंद ठेवलेले आहेत. I P L matches सध्या रद्द झालेल्या आहेत आणि सायरन्स वाजवून आधीच लोकांना सतर्क सुद्धा करण्यात येत आहे. दुकानं आणि हॉटेल्स सुद्धा बंद ठेवण्यात येतात. अशा पद्धतीची खबरदारी घेण्यात आलेली आहे. इथून पुढचे सुद्धा जे काही अपडेट्स येतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचत राहणार आहोत. जे जी माहिती सरकारकडनं अधिकृतरित्या देण्यात येते आणि आमचे प्रतिनिधी सुद्धा तिथे आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा जी माहिती येईल ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास आत्ताच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आम्ही इथेच थांबतोय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स घेऊन आणि विश्लेषण घेऊन तुमच्यासमोर पुन्हा एकदा आजचा मुद्दा भेटूया. या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा मुंबई तक.